आज शंभर वर्षाचा वनवास रामनगरवासियांनी जो भोगला तो आज त्यांना मालकी हक्क देऊन तो पूर्ण झालेला आहे. कारण की एकोणीसशे ब्याण्णवला जेव्हा मी नगरपालिकेमध्ये निवडून गेलो तेव्हापासून रामनगरचं लीज या मुद्द्यावर आम्ही काँग्रेसचे, राष्ट्रवादीचे जेवढे नेते होते, जेवढे मुख्यमंत्री होते, सगळ्यांना आम्ही भेटलो, पण हा मुद्दा निकाली लागत नव्हता. योगायोगाने दोन हजार चौदामध्ये आम्ही भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला. मी आणि पंकज भाऊ भोयर यांनी दत्ता मेघे यांच्या नेतृत्वात जेव्हा आम्ही प्रवेश केला आणि दोन हजार सोळा चौदामध्ये पंकज भाऊला इथे आमदारकी पक्षाने जाहीर केली आणि त्यांच्या निवडणुकीसाठी भगतसिंग मैदान सर्कस ग्राउंड येथे नितीनजी गडकरी, सन्माननीय नितीनजी गडकरी साहेब आले होते. त्यांनी आपल्या भाषणात म्हटलं होतं की त्यांना आम्ही काही दिवसापूर्वी निवेदनही दिलं होतं गडकरी साहेबांना आणि त्यांनी आपल्या भाषणामध्ये म्हटलं होतं की माझा उमेदवार डॉक्टर पंकज भोयर याला तुम्ही निवडून दिलं तर तुमचा हा लीजचा मुद्दा मी सहा महिन्यातच निकाली लागेल. आणि खरोखरच असं झालं, कारण की त्या परि परिसरातील लोकांनी इतक्या बहुमतांनी पंकज भाऊंना मतं दिले आणि वर्धा विधानसभेच्या सर्व जनतेचं मी आभार मानेन की त्यांनी भरघोस मतांनी पंकज भाऊला निवडून दिलं. आणि पंकज भाऊ निवडून गेल्यावर त्यांनी रामनगर लीजच्यासाठी पाठपुरावा केला. तेव्हा मधल्या स्थानी आपले वर्धा जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय चंद्रशेखर बावनकुळे आपले प पालकमंत्री झाले. तेव्हा त्यांनी त्यांना आम्ही रामनगरवासियांनी चौदाशे वीस भूखंड या भागात आहे आणि एक मोठा मोर्चा, त्या मोर्चामध्ये तीन हजार लोक रामनगरमधून समाविष्ट झाले. आम्ही एक मोठा मोर्चा काढला. पालकमंत्री चंद्रशेखरजी बावनकुळे यांनी आमच्या मोर्चाला येऊन भेट दिली आणि त्यांनी शब्द दिला की हा जो प्रस्ताव पंकज भोयरनी आमच्याकडे दिलेला आहे तो तुम्हाला मी लीजचं नूतनीकरणचं काम मी करून देईन. आणि झालं. सहा दोन हजार सोळापर्यंत लीज नूतनीकरण त्यांनी आम्हाला करून दिलं आणि ते नूतनीकरण वीसपर्यंत होतं. पुन्हा वीसला नूतनीकरण संपलं. दोन हजार एकवीस नंतर पुन्हा पंकज भाऊंनी पाठपुरावा केला व दोन हजार एकावन्नपर्यंत म्हणजे तीस वर्षासाठी आम्हाला पुन पूर्ण नूतनीकरण करून दिलं. त्यानंतरही आमच्या रामनगर लीज संघटनेतर्फे आम्ही त्यांना पुन्हा प्रस्ताव दिला की भाऊ, आता आम्हाला आमच्या या भागातून मालकी हक्काची खूप आवश्यकता आहे आणि तो विषय त्यांनी पाठपुरावा केला आणि आज त्यांच्या पाठपुरावाला यश आलं आहे. म्हणूनच मी म्हटलं, पहिलेच तुम्हाला सांगितलं की शंभर वर्षाच्या या कार्यकाळानंतर आज रामनगर वासियांना एक चांगली दिवाळी करण्याची संधी आज मिळालेली आहे. एक जल्लोष म्हणून एक कार्यक्रम आज संध्याकाळी रामनगरवासी तिथे करणार आहे. सर्वांचं कडून मी आमदार पंकज भोयर, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस यांचा आभार मानतो.